पेठ तालुका आंबेगाव येथील पेठ कुरवंडी रस्त्यावर असलेल्या दोन दुकानांमध्ये गुरुवार दिनांक वीस रोजी पहाटे दोन अज्ञात चोरट्यांनी चोरी करून जवळपास एक लाख वीस हजार रुपयांचा ऐवज आणि रोकड चोरून नेल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून मंचर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पेठ कुरवंडी रस्त्यावर सह्याद्री कृषी सेवा केंद्र व बिग्नेशन मार्ट या दोन दुकानांमध्ये अज्ञात चोरट्यांनी चोरी केली. किरण कुदळे यांच्या मालकीचे असलेल्या सह्याद्री कृषी सेवा दुकानातील कपाट तोडून चोरट्यांनी जवळपास सत्तर हजार रुपये रोख रक्कम लंपास केली. तसेच शेजारच्या बिग्नेशन मार्ट या किराणा दुकानात चोरट्यांनी हात साफ केला. दिवाळीनिमित्त ग्राहकांना वाटण्यासाठी ठेवलेली एक तोळा वजनाची चांदीची आठ नाणी तसेच काजू बदाम यांची पॅकेट्स, दुकानात असलेला चोवीस कॉपर प्लेट, पन्नास मीटर केबल असे सुमारे पन्नास हजार रुपये किमतीचे साहित्य चोरांनी चोरून नेले, अशी माहिती दुकानाचे मालक विकास गटे यांनी दिली. सध्या थंडीचे दिवस सुरू असल्याने गावात लवकर शांतता पसरते. याच संधीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी पाळत ठेवून ही चोरी केली असावी, अशी चर्चा ग्रामस्थांमध्ये सुरू आहे. चोरीच्या घटनेची माहिती मिळताच सरपंच संजय पावळे, माजी सरपंच राम तोडकर, शरद सहकारी बँकेचे संचालक संतोष धुमाळ यांसह इतरांनी भेट देऊन पाहणी केली. मंचर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. दोन्ही दुकानांतून झालेल्या चोरीबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
समेत सह्याद्री कृषी सेवा केंद्र या केंद्राचे मालक किरण कुदळे आणि त्यांचे भाऊ आहेत. चोरीची घटना कशी घडली हे प्रत्यक्ष त्यांच्या तोंडून ऐकू आपण.
रात्री एक ते तीनच्या दरम्यान मागील पत्रा उचकटून दुकानामधून कॅश सत्तर हजार रुपये चोरटे घेऊन गेले. बाकी कोणतंही मटेरियल गेलेलं नाही, फक्त कॅश नेलेली आहे.
घटना किती वाजता घडली असावी असं?
रात्री एक ते तीन च्या दर.
एक ते तीनच्या दरम्यान घटना घडली असं.
आता फक्त पंचेचाळीस दिवसांमध्ये तुम्हीही बनू शकता प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. तुम्हालाही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, ते पण गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सोबत? तर आज मी तुम्हाला घेऊन आले आहे समृद्धी मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमीमध्ये. इथे तुम्हाला professional makeup classes, bridal makeup service आणि संपूर्ण मंचरमध्ये तुम्हाला इथेच मिळणार आहे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स. इथे तुम्हाला लागणारे डेली मटेरियल अगदी ब्रशपासून सर्व काही पुरवण्यात येणार आहे. तसंच सर्व मशिनरी व प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहेत आणि स्पेशल ॲडव्हान्स हेअर शिकण्यासाठी डमी आणि सोबतच पूर्ण कोर्ससाठी लागणारी व्हॅनिटी सुद्धा इथे आपल्याला फ्री मिळणार आहे. मेकअप क्लासेसमध्ये तुम्हाला three D makeup, H D makeup, air brush, skin knowledge, product knowledge सोबतच स्किन टाईपनुसार प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती सुद्धा मेकअप कसा करायचा तेही शिकवले जाणार आहे. यांची प्रत्येक बॅच पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीची असून पिगमेंटेशन, डस्की आणि ऑइली स्किन सारख्या प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती तुमचे प्रॅक्टिकल घेण्यात येणार आहे. या आहेत स्टुडिओचे ओनर मिसेस सुनीता एरंडे मॅम. आतापर्यंतच्या यांच्या दहा बॅचेस सक्सेसफुल झालेल्या आहेत आणि ह्या स्वतः पंधरा वर्षांपासून या फील्डमध्ये कार्यरत आहे. त्यासोबतच यांची नवीन बॅच तीन डिसेंबरला चालू होत आहे. तर अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच आपले ॲडमिशन बुक करा. यांचा पत्ता मंचर बस स्टँड समोर, काव्यांजली फॅशन ज्वेलरीच्या वरती, सेकंड फ्लोअर.